नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे merger म्हणजे काय आणि आणखी एक न्यूज आलेली आहे की टाटा स्टीलचं जे merger होणार आहे, तर त्याच्यामध्ये merger झाल्यानंतर फायदा होणार की तोटा होणार. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण हे पाहणार आहोत की merger म्हणजे काय. सगळ्यात पहिले आपल्याला काय बघायचं आहे तर merger म्हणजे काय, कारण बऱ्याच जणांना काय merger बद्दल जास्त काही माहिती नाहीये. तर त्या संदर्भात जे काही मेसेज वगैरे येतात त्यानुसार मी हा व्हिडिओ बनवतोय. तर merger म्हणजे काय, तर दोन कंपन्या एकत्र येणं याला आपण काय म्हणूया, merger म्हणूया. आता याच्या मागचं का merger का केलं जातं, तर सगळ्यात पहिला प्रश्न असतो की merger का केलं जातं. मर्जरचा जो काही सोपा अर्थ आहे तो सोपा अर्थ असा आहे की merger म्हणजे काय, तर दोन कंपन्या एकत्र येणं, 1 + 1 म्हणजे दोन कंपन्या एकत्र येणं याला काय म्हणू शकतो आपण सोप्या भाषेमध्ये merger. आता merger का केलं जातं, तर याचा सोपा एक अर्थ सांगायचा म्हणला की समजा असं गृहीत धरा की दोन भाऊ आहेत आणि दोन भाऊ वेगवेगळे राहतात, तर ते वेगवेगळे राहतात तर समजा ते एका भावाचं घर इथं आहे आणि दुसऱ्या भावाचं घर इकडं आहे. आता याच्यामध्ये काय होतं बघा, दोन भाऊ जर वेगवेगळे राहत असतील तर त्यांच्या घरामध्ये ज्या काय समजा कार असेल तर कार त्या दोघांकडे काय असणार, सेपरेट कार असणार, बरोबर. समजा त्या दोघांनी कार घेतली तर दोघं काय करणार, सेपरेट त्याचं EMI भरणार. दोन घरामध्ये TV दोन असणार, फ्रीज दोन असणार, सगळ्या वस्तू डबल असणार. आणि याचा तोटा काय होणार की प्रत्येक गोष्टीसाठी यांना काय करणार, काय सेपरेट पैसे खर्च करावे लागणार. तर जर या दोघांनी मिळून एक कोलॅबरेशन केलं आणि एक जर सेपरेट घर जर बांधलं किंवा एकच जर घर असेल तर काय होणार, यांचे जे काही कार असतील तर दोन कारची गरज नाही, मग एकच कार तिथं काय होणार, एकच कार लागणार, बरोबर. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की जसं कॅपिटल असेल एखाद्या गोष्टीसाठी, त्यांचं काय बिझनेस असेल तर कॅपिटलमध्ये पण त्यांना काय होणार, कॅपिटल उभं करणं सोपं जाणार. टॅक्सेसमध्ये पण काय होऊ शकतात, त्यांना फायदे होऊ शकतात. तर जनरली कंपन्यांमध्ये या प्रकारे merger होण्याचं कारण हेच असतं की जर कंपन्या एकाच ग्रुपच्या असतील, सगळ्यात महत्त्वाचं काय, जर कंपन्या एकाच ग्रुपच्या असतील तर त्याच्यामध्ये काय होतं, समजा दोन वेगवेगळ्या कंपन्या आहेत, समजा ए कंपनी आहे आणि एक दुसरी बी कंपनी आहे, तर या दोन्ही कंपन्यांना काय होतं, मॅनेजमेंट सोपं जातं, त्यांचं जे काही नेटवर्क आहे वितरणाचं नेटवर्क ते करणं सोपं जातं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक सिस्टीम आणली जाते, टॅक्सेसमध्ये फायदे होतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे त्याची कारणं आहेत. तर या सगळ्या कारणामुळे काय केलं जातं? merger केलं जातं. आता merger हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे merger पण वेगवेगळे प्रकार आहेत. Horizontal merger, vertical merger, conglomerate merger, cogeneric merger, congeneric merger, reverse merger, तर असे वेगवेगळे प्रकार आहेत. आता या प्रकारांशी फारसं काय आपला फरक पडत नाही कोणत्या प्रकारचं merger आहे, परंतु जनरली काय होतं की आपल्याला या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये समजा हॉरिझॉन्टल merger जर बघायचं असेल तर हॉरिझॉन्टल merger तुम्हाला माहिती आहे की डिझनी आणि हॉटस्टार यांचं काय झालेलं आहे? merger झालेलं आहे. आणि या दोनही गोष्टी काय करत होत्या? ऑनलाईन जे काही टेलिकास्टिंग असतं की वेगवेगळ्या प्रकारचं टेलिकास्टिंग करत होत्या. तर हॉरिझॉन्टल merger काय असतं? बिझनेस सेम असतात, ऑलमोस्ट सेम इंडस्ट्रीमध्ये मर्ज होतं, त्याला हॉरिझॉन्टल merger होतं. जसं की याच्या अगोदर आपण व्होडाफोन आणि आयडिया तर याचं merger बघितलं की दोन्ही कंपन्या या एकाच इंडस्ट्रीमध्ये काम करत होत्या, टेलिकम्युनिकेशनमध्ये, आणि मग त्याचं बनून काय झालं? VI तयार झालं. तर या प्रकारचं जे merger असतं त्याला आपण हॉरिझॉन्टल merger असं म्हणतो. याच्यानंतर जो दुसरा असतो तो म्हणजे व्हर्टिकल merger. आता व्हर्टिकल merger काय असतं की जनरली या दोन कंपन्या यांचं प्रोडक्ट एकाच इंडस्ट्रीमधले जरी असेल तरी वेगवेगळं असतं. याच्यामध्ये फॉरवर्ड बॅकवर्ड असा प्रकार असतो. म्हणजे समजा इथे एक्झाम्पल दिलेलं आहे की एखादी कार बनवणारी कंपनी आहे आणि ती जर टायर बनवणारी कंपनीचं merger केलं तर त्या प्रकाराला आपण काय म्हणू शकतो? Vertical merger. तर या प्रकारचं पण एक प्रकारे merger असतं. त्याच्यानंतर जो प्रकार आहे त्याच्यामध्ये बघा की कंपन्या ऑलमोस्ट आता हे HDFC बँकेचं merger झालेलं आहे. तर याच्यामध्ये बघा बँक तुम्हाला इथे ही बँक आहे आणि ही काय फायनान्स कंपनी आहे. म्हणजे जरी सिमिलरिटी वाटत असेल तरी थोडासा फरक आहे, कारण ही फक्त काय करायची? हाऊसिंग लोन प्रोव्हाइड करायची, HDFC housing loan, आणि ही काय करायची? बँकिंगचं काम, म्हणजे सगळ्या प्रकारचं लोन करायची. तर या प्रकारे पण काय होतं याच्यामध्ये merger होतं. तर या वेगवेगळे प्रकार आहेत. समजा एखादी कंपनी, समजा दोन कंपन्या आणि त्याच्यामधली एखादी कंपनी जर लॉस मेकिंग करत असेल तर merger केलं जातं, कारण मर्जरच्या माध्यमातून एक मोठी कंपनी तयार करून काय केलं जातं की त्याला प्रॉफिटमध्ये आणण्याचं काम केलं जातं. याबरोबर समजा एखादी कंपनी सप्लिमेंटरी असेल, म्हणजे समजा त्या बिझनेसशी रिलेटेड, म्हणजे त्याला सपोर्टिंग असेल, जसं की समजा एखादी ई कॉमर्स कंपनी आहे, तर ई कॉमर्स कंपनीचं काम काय असतं की ऑनलाईन वस्तू विकणं, आणि त्यांना काय असतं की ऑनलाईन त्यांचं पेमेंट होण्यासाठी जर त्यांनी एखाद्या दुसऱ्या कंपनीशी merger केलं तर अशा वेळी त्या प्रकारे पण merger होऊ शकतं. तर आजचा जो काही विषय होता की टाटाचं जे काही merger आहे, तर याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवा की ही जी बातमी आलेली होती याच्यामध्ये टाटा स्टीलचं काय merger आहे tinplate बरोबर. आता ही tinplate पण कोणाची कंपनी आहे? टाटा ग्रुपची कंपनी, tata steel आणि tinplate. पण आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की टाटा स्टीलला रिझल्ट क्वार्टरमध्ये काय लॉस झालेला आहे, टाटा स्टीलला लॉसमध्ये, आणि ही कंपनी अजून काय लॉसमध्ये नाही, tinplate प्रॉफिटमध्ये. तर मग यांचं merger हे काय, एक वीक कंपनीला काय करायचं आहे आता, यांना merger करून एकच स्ट्रॉंग कंपनी बनवण्याचं टाटा ग्रुपचं उद्देश आहे. आता याच्यामध्ये समजा जर आपण कंपनीचं रेकॉर्ड जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे इथं जर आपण याचं tinplate आणि tata steel यांचं जर फायनान्शियल बघितलं तर टाटा स्टीलवरती कर्ज जास्त आहे. tata steel जर बघितलं तर याच्यावरती काय कर्ज जास्त आहे. तर इथं तुम्ही बघू शकता टाटा स्टीलवरती डेट टू इक्विटी 1 पेक्षा जास्त आहे, म्हणजे टाटा स्टीलवरती कर्ज जास्त आहे. आणि जर तुम्ही क्वार्टरली प्रॉफिट वगैरे जर बघितलं तर क्वार्टरली तुम्हाला इथं दिसतं की नेट प्रॉफिट या सेक्शनमध्ये तुम्हाला इथं दिसतंय की कंपनी अधूनमधून कंपनीला काय होतोय, लॉस पण होतोय. तर या प्रकारे याचं जे काही प्रॉफिट लॉस स्टेटमेंट आहे ते तुम्हाला इथं शो होतोय. नेट प्रॉफिटमध्ये प्रिव्हियस इयरला पण इथं तुम्हाला दिसतंय की मागच्या वर्षी इथं लॉस झालेला होता, बरोबर, 6,922. आता याला थोडंसं रीड करताना काय करायचं, एक गोष्ट लक्षात घ्यायची की 6,922 लॉस झाला होता, तर मागच्या 3 क्वार्टरमध्ये किंवा करंट क्वार्टरमध्ये नक्की काय कंडिशन आहे हे थोडंसं रीड करायचं. आता काय कंडिशन आहे, आता त्याचं प्रॉफिट रेशो काय आहे हे थोडंसं तुम्हाला पाहण्याची गरज आहे. आता tinplate ही पण काय आहे, टाटा ग्रुपची कंपनी, म्हणजे जर तुम्ही त्याचं डिटेल्स पाहिलं तुम्हाला लक्षात येईल की ही पण काय आहे, टाटा ग्रुपची कंपनी आहे. इथं तुमच्या थोडंसं तुम्हाला मी ते दाखवू शकतो की फ्री स्टील, स्टील एकाच उद्योग आहे त्यांचा. आता याच्यामध्ये या कंपनीवरती लोन कमी आहे, लोन काय आहे, कमी आहे. आणि प्रॉफिट लॉस स्टेटमेंट जर बघितलं तर ही कंपनी पण अधूनमधून लॉस होते, परंतु जर तुम्ही इयरली जर त्याचं रेकॉर्ड बघितलं तर इथं मात्र काय लॉस दाखवत नाहीये. तर मग याच्या मागचं कारण पण तुम्हाला समजलं पाहिजे. तर एखादी गोष्ट, एखादी कंपनी जर लॉस मेकिंग कंपनी असेल तर अशा वेळी ते तुम्हाला merger होताना तुम्हाला merger मागचं कारण काय, तर या गोष्टी पण माहीत असणं गरजेचं आहे. जर आपण चार्टवरती जाऊन बघितलं तर टाटा स्टीलचा जो वीकली चार्ट आहे तर त्याच्यामध्ये जो प्रिव्हियस हाय होता तर त्याच्या आसपास जाऊन पुन्हा रिजेक्शन आहे. आणि tinplate ही ज्या कंपनीचं जर तुम्ही थोडंसं बघितलं तर ही कंपनी प्रिव्हियस जो काही लो होता, हाय होता, तर तो ब्रेक करून आता काय गेलंय, वरती गेली. तर या प्रकारे तुम्हाला काय करायचं असतं की एखादी कंपनी merger होते तर त्याचं तुम्हाला ॲनालिसिस करणं आधी गरजेचं असतं की ही कंपनी का merger करते. तर इथं तुम्हाला कारण विशद केलंय की टाटा जो स्टील आहे तो प्लांट लॉसमध्ये चाललाय, लॉस मेकिंग होतोय, तर merger करण्याचं त्यांचं कारण हे की दोन प्लांट मिळून एकच चांगला मोठा प्लांट बनवणे. आता याच्यामध्ये फायदा होईल की तोटा होईल, तर ऑलमोस्ट टाटा हा ग्रुप मोठा ग्रुप असल्याने याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. परंतु merger झाल्यानंतर लगेच आपण त्याच्यामध्ये एंटर करायचं नाही. म्हणजे जसं HDFC bank याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर merger झाल्यानंतर कंपनी लगेच वर गेली असं नाही. आता हा वीकली चार्ट आहे, तर मर्जरची न्यूज या दिवशी आली होती, या दिवसापासून हा स्टॉक बराचसा खाली आला होता आणि त्यानंतर बऱ्याच दिवसांनी काय आलं, स्टॉक पुन्हा वरती गेला. तर या केसमध्ये आपल्याला काय करायचंय, वेट आणि वॉच या भूमिकेत राहायचंय आणि ज्याप्रमाणे आपण स्टॉकमध्ये एंट्री करतो त्या प्रकारे काय करायचं, त्याच्यामध्ये योग्य ठिकाणी एंट्री करायची, तर लगेच त्याच्यामध्ये एंटर करण्याची गरज नाही. ठीक आहे, तर या प्रकारे काम करा. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.